रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आवाज नको ए मागे आवाज नको पुढे आवाज नको साहेब साहेब राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आणि बोला राज्यभरामध्ये आणि विधानसभेत सुद्धा नाशिकच्या हनी ट्रॅप संदर्भातला मुद्दा गाजला होता या संदर्भामध्ये अनेक नावं जे आहेत ते समोर आले होते बहात्तर जवळपास अधिकारी राज्यभरात जे हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं बोललं जात आहे आपल्याकडे काय माहिती आहे असतं माझ्याकडे काही माहिती नाही आहे परंतु काल माननीय मुख्यमंत्र्यांनी काल माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं का कुठे हानी पण नाही आणि कुठे ट्रॅप पण नाही मला असं वाटतं की तो मुद्दा जो आहे संपलेला आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिल्यानंतर शंकेला काही वाव राहू नये साहेब पण एक प्रकारे कुठेतरी नाशिकचंच नाव बदल होते की ज्या पद्धतीने काल जितेंद्र आवडाने देखील सांगितलं की त्या रूममध्ये आठ कोटीचे कॅमेरे होते कशा पद्धतीने तीन कोटी रुपये अधिकाऱ्याकडे आहेत आले त्या संपूर्ण प्रकारची चौकशी व्हायला हवी असं वाटतंय मला वाटतं काही प्रमाणात मुख्यमंत्री यांच्याकडेच ग्रह खात सुद्धा आहे त्यामुळे काही चौकशी करूनच त्यांनी जे स्टेटमेंट केलं असेल ना या नाशिकची बदनामी झाली कधी कधी दुर्दैव आहे आपलं असं व्हायला नको पण होत आहे अनेक गोष्टी घडत असतात काही इतर काही गुन्हे शहरामध्ये घडतात कधी रस्त्यावरून आपलं नाव खराब होतं कधी अनेक काहीतरी मर्डर्स वगैरे होतात तर कुठे शेतकऱ्यांचे पैसे डुबवले जातात अशा असंख्य गोष्टींनी काहीतरी होतात पण हे होऊ नये आपलं दुर्दैव आहे साहेब सुधीर तटकरे यांनी अत्यंत मोठं विधान केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन करायचे असतील भाजप तर त्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची अनुमती लागेल चर्चा करावी लागेल त्यांच्यासाठी कसं बघताय या विधानाकडे नाही तर असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल मुळात असं काय घडतं आहे का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायची पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतं आहे त्यांनी हे स्पष्ट केलं की अद्याप कुठल्या स्वरूपाची चर्चा नाही आहे विलिनीकरणासंदर्भात जर तसा विचार आला तर ठीक आहे ना ते सांगितलं कारण आता जे आहे आम्ही तिघे जर एकत्रित जेवा सरकार बनवलेलं आहे त्यावेळेला एकमेकाला विचारणं सल्ला घेणं स्वाभाविक आहे ना विधानसभेमध्ये आमदारांमध्ये हमरीदुबरी होत होती परंतु समर्थकांमध्येच राडा झाला याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिमा देखील जनमानसामध्ये डागाळली गेली ना हे खरं आहे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल तसंच विधान केलेलं आहे आणि मला तर आता एक्केचाळीस बेचाळीस वर्ष झाली त्या विधानमंडळामध्ये माझ्या आयुष्यात तरी मी कधी हे असं काही झालेलं पाहिलेलं नाही विधानसभा विधान परिषदेमध्ये सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध कठोर टिप्पणी जे आहेत आमदार वेगवेगळ्या पक्षाचे करत असतात परंतु विधानसभेच्या बाहेर पडले किंवा विधानपरिषदे बाहेर पडले की ते एकत्र बसून चहा घेणं थट्टा मस्करी करणं असं सगळं चालायचं एकमेकाला मदत करत होते शासनसुद्धा आणि ते विरोधी पक्षसुद्धा आमदारांना मदत करायचे त्यांच्या त्यांच्या काही अडचणी असतील तर पण आता ही कटुता जी आहे अलीकडे फारच वाढीला लागलेली आहे आमच्या आमच्यासारख्याला सुद्धा अतिशय दुःख होतं आणि एकेचाळीस बेचाळीस आणि त्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा विधान परिषदेपासून त्यांनी ते काम पाहिलेलं आहे चर्चा ऐकलेली आहे लोक पाहिलेले आहेत वेगवेगळे नेते पाहिलेले आहेत चर्चा करताना त्यावेळेला निश्चितपणे दुःख होणं स्वाभाविक आहे नाशिक दिल्ली संदर्भात एक केंद्रीय लेटर दिलेला आहे नेमकं काय विमानतळ आहे आता असं आहे ना की आपण हे पहिलं विमानतळ जे आहे जवळजवळ दहा अकरा वर्षापूर्वी बांधलं त्यावेळेला समीर भाऊ आणि आम्ही खूप प्रयत्न करावे लागले आम्हाला ते पण खासदार होते त्यावेळेला आणि हे जे एच एल जे आहे त्यांचे ऑफिसेस जे आहेत प्रमुख लोक बँगलोरमध्ये असतात दिल्लीमध्ये असतात मग त्यांना अगोदर त्यांच्याशी चर्चा करणं त्यांना समजवणं त्यांच्या मिटिंगमध्ये जाणं आणि मग ते सर देशमुख नावाचे तिथे एक मोठे प्रमुख होते त्यांनी पण सहकार्य केलं त्यावेळेला आणि मग आपल्याला ती जागा मंजूर झाली तर जागा मंजूर झाल्यानंतर पैशासाठी मंत्रिमंडळाचा हे वगैरे वेळ लागला असता पी डब्ल्यू डी माझ्याकडे होतं आणि म्हणून पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून या देशातलं पहिला पहिलं विमानतळ जे आहे हे आपण म्हणजे टर्मिनस हो जे आहे आपण ते बांधलो आणि ते छानसुद्धा आहे पण आपण पाहतो की आता विमानं वाढत आहेत प्रवाशी वाढत आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतो आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून ते टर्मिनस जे आहे हे वाढवण्याची आवश्यकता आहे आणि ते वाढवण्यासाठी पुरेशी जागा ह्यासाठी अवेल म्हणजे उपलब्ध आहे जे रनवे आहे त्याच्यासाठी सुद्धा शासनानं आपण सांगितल्यानंतर मागणी केल्या मला वाटतं साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये जे मंजूर केले ते, ते सुद्धा काम करत आहे तर एकूण काय की या कुंभमेळ्याच्या निमित्तानं का होईना आणि इथं हा जे नाशिक शहर वाढतं आहे किंवा रहदारी वेगवेगळी वाढते आहे विमानांपासून तर गाड्यांसोबत सगळीच तर त्या दृष्टीनं जे आहे अधिकाधिक जी जे आहेत काम मोठं करणं पसरवणं तो विमानतळ मोठं करणं रस्ते मोठे तिथे एक मोठे प्रमुख होते त्यांनी पण सहकार्य केलं त्यावेळेला आणि मग आपल्याला ती जागा मंजूर झाली जागा मंजूर झाल्यानंतर पैशासाठी मंत्रिमंडळाचा हे वगैरे वेळ लागला असता पी डब्ल्यू डी माझ्याकडे होता आणि म्हणून पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून या देशातलं पहिला पहिलं विमानतळ जे आहे हे आपण म्हणजे टर्मिनस जे आहे आपण ते बांधलो आणि ते छानसुद्धा आहे पण आपण पाहतो की आता विमानं वाढत आहेत प्रवासी वाढत आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतो आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून हे टर्मिनस जे आहे हे वाढवण्याची आवश्यकता आहे आणि ते वाढवण्यासाठी पुरेशी जागा ह्यासाठी अवेल म्हणजे उपलब्ध आहे जे, जे रनवे आहे त्याच्यासाठी सुद्धा शासनानं आपण सांगितल्यानंतर मागणी केल्या मला वाटतं साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये जे मंजूर केले ते, ते सुद्धा काम याच्यावर करत आहे तर एकूण काय की या कुंभमेळ्याच्या निमित्तानं का होईना आणि इथं हा जे नाशिक शहर वाढतं आहे किंवा रहदारी वेगवेगळी वाढते आहे विमानांपासून तर गाड्यांची वगैरे सगळीच तर त्या दृष्टीनं जे आहे अधिकाधिक जी जे आहे काम मोठं करणं पसरवणं तो विमानतळ मोठं करणं रस्ते मोठं करणं सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला लागणार साहेब आपण ते काम होतंय तर आपण करतोय साहेब आपण एकीकडे एक पत्र देत आहे आम्ही शहापासून सगळ्यांना पत्र व्यवहार आहे विमानतळासाठी दुसरीकडे काम देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की कुंभमेळ्यासाठी शिर्डीच्या विमानतळाचा विस्तार करावा नाशिकमध्ये विमानतळ असताना शिर्डीला निधी देणं तिकडच्या विमानतळाचा विस्तार करणं कडे ठीक आहे ना तर त्यांचाही विस्तार करा आपलं काही म्हणणं नाही ना शिर्डा शिर्डीचा विस्तार करा असं कोण म्हणत आहे पण कुंभमेळ्यासाठी जे आहे आणि आपल्याकडे वाढलेली विमानांची जी रहदारी आहे प्रवासी हे पाहता आपल्याला सुद्धा या विमानतळामध्ये जे आहे सुधारणा आणि त्याचा विस्तार करावा लागणार आहे त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतो ते द्या राज ठाकरेंनी काल भाषणात असं म्हटलं की हिंदी सक्तीकरण म्हणजे महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्र तोडून गुजरातला तो सगळा देण्याचा डाव आहे आणि अशा पद्धतीनं जर काही झालं तर आम्ही दुकानं नाही तर शाळाही बंद करू ही भूमिका कशी वाटते आता तर ठीक आहे ना आता ते त्यांच्या पक्षाच्या त्या मीटिंगमध्ये रॅलीमध्ये त्यांनी ते बोलले मी सुद्धा ऐकलेलं आहे परंतु विधानसभेमध्ये पुन्हा मुख्यमंत्र्यांनी मुंबई कदापि महाराष्ट्रापासून तोडली जाणार नाही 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 कुणाच्या बापाची बापाच्या बापाची बापाच्या बापाची बापाच्या बापाची बापा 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 ताकद नाही अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे तुम्ही ऐकलं असेल त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे ते त्यांचं मत आहे पण श शासन हे येणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे पण असं करायला गेल्यानंतर कुणीच गप्पा बसणार नाही कोण आम्ही पण गप्पा बसणार आणि मुख्यमंत्री गप्पा बसणार कोणीच गप्पा बसणार नाही हे विधान करत असताना त्यांनी असंही म्हटलं राज ठाकरेंनी की सरदार वल्लभभाई पटेलांनी महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याची पहिली घोषणा त्यांनी केली तसा आरोप देखील त्यांनी केला काही उदाहरणं काही पुस्तकांचा संदर्भ देखील त्यांनी दिला नाही शक्य आहे ना की पूर्वी जे आहे ना की एक मोठं मुंबई राज्य होतं पूर्वी एकत्रच होतं सगळं आणि प्रार्थी म्हैसूर बिसूर इकडे तिकडे असं पण केलं होतं आणि मग ज्या वेळेला भाषिक राज्यरचना अंमलात आणायला सुरुवात झाली त्या वेगवेगळ्या भाषेची ज्यात राज्य निर्माण झालं तामिळनाडू वगैरेसुद्धा निर्माण झालं तिथेसुद्धा जे आहे काही लोकांनी जे आत्मसमर्पण केलं त्यासाठी आपणसुद्धा जे नंतर मग पुढे लोक त्यांनी काय केलं की द्वैभाषिक केलं द्वैभाषिक म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र एकच आणि त्याची राजधानी मुंबई मग सुद्धा मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये आपल्याला कल्पना आहे की आचार आचार्य यात्रे भाई डांगे एस एम जोशी प्रबोधनकार ठाकरे लालजी पेंडसे हे सगळी मंडळी आणि अण्णाभाऊ साठे स्वामी अमर शेख यांच्यासारखी शाहिरी मंडळी ही सगळी मैदानात उतरली तिथे एकशे सहा तुतात्मे मुंबईमध्ये झाले आणि त्यानंतर जे आहे इंदिरा गांधींनी सुद्धा अगोदर सांगितलं होतं की आम्ही करू म्हणून पण नंतर इंदिरा गांधींनी मा पंडित नेहरूंकडे हट्ट धरला की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र करायला पाहिजे आणि मग तुम्हाला कल्पना आहे की यशवंतराव चव्हाण तो मंगल कलश घेऊन आले तर हे इतिहासातल्या काही काही गोष्टी त्या आहेत त्या खऱ्या आहेत ना ते इतिहासात दिलेलं असेल ले तर ते खरंच असेल राज ठाकरेंच्या भाषणानंतर भाजप खासदार निशिकांत दुबेंनी म्हटले की तो ठाकरे राज ठाकरे दोघे भाऊ जेव्हा बाहेर जातील तेव्हा त्यांना जनता आपटून आपटून मारे त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त बत्तीस टक्केच मराठी मुंबईमध्ये आहे ते पहा हे बत्तीस टक्के आहे की काय आहे परंतु तिथे राहिले इतर भाषिक जे आहेत ते वर्षानुवर्ष राहतात मग ते गुजराती असतील ते यूपीचे असतील ते सगळे आता मराठीसुद्धा बोलायला लागलेले आहेत ला। काही लोक जे आहे हत्याग्रह करतात आणि हा विषय वाढवतात पण अनेक लोक बोलतातसुद्धा त्यांची मुलं बाळंसुद्धा चांगली मराठी बोलतात आपण पाहिलं की काही काही जे ॲक्टर ॲक्ट्रेसेस जे आहेत ह्या कदाचित नावानं मराठी नसतील पण बोलताना अनेक वेळा शुद्ध मराठी बोलत आहेत तर मला असं वाटतं की मराठी महाराष्ट्राची राजधानी आहे त्यामुळे मराठी तिथे आवश्यक आहे गुजरातच्या राजधानीमध्ये काय गुजराती आवश्यक आहे कर्नाटकच्या राजधानीमध्ये बँगलोरला त्यांची कन्नड भाषा भाषिक राज्यरचनाच आहे नाही भाषेवरून जे वाद बघायला मिळत आहे की आता आता सगळे जे खासदार काय आमदार काय त्यांनी आपण लोकसेवक हो। आहोत आणि अशा व्यक्तीनं जे काही बोलताना थोडंसं सांभाळून बोललं पाहिजे आता माझी खासदार हेमंत बोडसे नाराज आहेत चर्चा आहे मला काय कळत उद्धव ठाकरेंची मुलाखत झाली त्याच्यामध्ये ते म्हणाले की निवडणूक आयोग जो आहे धोंड्या आहे त्याला शेंदूर पाचलेला आहे आणि त्यांना कुठल्याही धोंड्याला शिवसेनाचं नाव आणि चिन्ह देण्याचा अधिकार नाही आहे असं म्हणून त्यांनी एक प्रकारे निवडणूक आयोगावर टीका केली आहे तर ते त्यांचं तर आहेच ना त्यांचे ज्या काही घटना घडत आहेत शिंदे बाहेर पडल्यानंतर त्याच्यानंतर मग कोर्ट निवडणूक आयोग इतर ठिकाणी ते लढत आहेत त्यामुळे तो उद्वेग जो आहे तो बाहेर पडणं स्वाभाविक आहे okay, धन्यवाद सर विधानसभा निवडणुकीतला जो पराभव आहे महाविकास आघाडीचा तर त्याला ईव्हीएम घोटाळा बोगस मतदार लाडकी बिऱ्यासारख्या पत्र त्याला सांगितलं नाही मी काय धन्यवाद सर थँक्यू